श्री रघुनाथदादांचे सुपुत्र अशोकदादा पवार. 2024 आता 26 पर्यंत 24 वर्ष झालं, 24-25 वर्ष स्पर्धा अविरतपणे सुरू आहे. कुस्तीमध्ये फार मोठं योगदान या तालुक्याचं आहे. तीच परंपरा पैलवान अविनाशदादा गव्हाणे जपतायत आणि त्यांच्या संकल्पनेतून हे मैदान संपन्न होत आहे. शिरूर तालुक्याची नस ही कुस्तीमध्ये आहे. अनेक घरटी पैलवान असणारे हे तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये कोरेगाव सारख्या या गावामध्ये अनेक वर्षानंतर बंद पडलेली ही परंपरा पुन्हा एकदा सुरू झालेली आहेत. मर्दुमकीचे शड्डू हा मैदानावरती घुमायला लागलेले आहेत आणि आपण सगळेजण त्याचे साक्षीदार होऊ लागलेलो आहे. खऱ्या अर्थानं अविनाश दादा आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे खऱ्या अर्थानं, आणि त्यांना साथ देणार आणि धोबी ओ करा की टाळ्या, उगाच नाही.
या ठिकाणी महाराजांच्या पाठीमागचे जे प्रेक्षक उभे आहे त्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या. पाठीमागून सूचना आली की पाठीमागं बसणाऱ्यांना प्रेक्षकांना दिसत नाहीये.
सनी आणि बळीराम.
थोडंसं खाली बसून घ्यायचंय तुम्ही, गॅलरीतल्या प्रेक्षकांना दिसत नाही. सूचना आली की तुम्ही खाली बसून घ्यावं प्लीज.
शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पाठीमागच्या आणि त्या बाजूचे लाल शर्ट चष्मा लावलेला त्याच्या पाठीमागचे लाइनिंगचे शर्ट बसा पाठीमागे गॅलरी जाऊन चला चला पलीकडे आहे, हाताची गाडी बांधलेली एकमेका मागे लपू नका. ओ भैया बैठ जाओ, बैठ जाओ, चलो. वो काला कपड़ा अपने सर पे बांधे हुए बैठ जाओ.
या ठिकाणी
बसा खाली, खाली बसा, बसा खाली. माग लोक कुस्त्या बघायला आले, तुमचं डोकं बघायला नाही आले. बसा खाली,
खाली बसून घ्या. सर्व कुस्ती प्रेमींना, कुस्ती शौकीनांना नम्रतेची विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचंय.
सनी फुलमाळीनं
एक लंगी भरलेली आहे
आणि नागपट्टी देऊन दोन्ही खांदे टेकवण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. मगाशी धायगुडे सरांनी सांगितलं, पालामध्ये घडलेला तो पैलवान आहे. पैलवानकी ही गरीबाच्या घरी, मर्दुमकी ही गरीबाच्या घरी नांदत असते.
आणि बळीराम गदाले सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आहे.
हो.
योगेश भंडवलकरांनी तो पोरगा घडवला. मी 28 किलो पासून शिरूर केसरीला त्या पोराच्या कुस्त्या पाहतोय. सहजासहजी हरणार नाही हे डोक्यात ठेवून चला.
वा.
हा, सनी फुलमाळीला एवढं झुंजावणं एवढं सोपं नाही.
सोपं नाही. आशियाई सुवर्ण पदक विजेता पैलवान सनी
सनी फुलमाळी विजय झाला. टाळ्या करा एकदा.
टाळ्या!
आणि बळीराम गंधालेचंही कौतुक आहे, आपणही चांगली टक्कर दिली.
शबास आहे.